राष्ट्रवादी काँग्रेस शप गटाचा नुकताच एक मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये सुप्रिया सुळे यांनी मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन करत असताना सुप्रिया सुळे जे काही बोललेल्या आहेत त्यातून खूप वेगवेगळे अर्थ निघत आहेत. यांचा जर नीट विचार केला तर भविष्यातलं राजकारण काय असू शकतं याचा अंदाज नक्कीच बांधता येईल. मित्रांनो, तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप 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 शुभेच्छा. आपला लाडका गणपती बाप्पा तुमच्या सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पुऱ्या करो ही त्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, भगवान महादेवाने विनायकाचे शिर उडवले. भगवान महादेवांनी गणरायाचं शिर जेव्हा उडवलं तेव्हा ते शिर उत्तराखंडच्या पिथौरागड मधील गंगोली हाट पासून चौदा किलोमीटर दूर पाताळ भुवनेश्वर हे गाव आहे तिथे पडलं. पाताळ भुवनेश्वर हे एक गुहेतील गणपतीचे प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिराची सुंदर अशी माहिती हिंदू प्रपंचच्या आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सादर केलेली आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पाताळ भुवनेश्वरची सुंदर अशी माहिती सांगणारा व्हिडिओ नक्की बघा. सोबतच हिंदू प्रपंच या प्रपंच परिवारातील नव्या युट्यूब चॅनलचं स्वागत सबस्क्राईब करून नक्की करा. व्हिडिओला लाईक करा आणि मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मूळ मुद्द्याकडे वळूया. सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा devendra fadanvis यांना टार्गेट केलेला आहे, निशाणा साधलेला आहे. मेळाव्यामध्ये बोलत असताना, आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना सुप्रिया सुळे यांनी चक्रावून टाकणारं विधान केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की एक वेळ eknath shinde यांना आपण सपोर्ट करू, यांना पाठिंबा देऊ, म्हणजेच काय तर eknath shinde यांच्या विरोधामध्ये कोणीही काहीही बोलू नका, मात्र devendra fadanvis यांना अजिबात सोडू नका. म्हणजेच काय, एकनाथ शिंदे से बैर नहीं लेकिन devendra fadanvis तेरी खैर नहीं, असा काहीसा पवित्रा सुप्रिया सुळे यांनी त्या मेळाव्यामध्ये घेतला. कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत की इथून पुढे फक्त आणि फक्त devendra fadanvis यांनाच टार्गेट करायचं, म्हणजे सोशल मीडिया असो किंवा कुठलीही सभा असो, मेळावा असो, काहीही असलं तरीही devendra fadanvis यांना टार्गेट करायचं म्हणजे करायचंच. म्हणजे ज्याप्रमाणे मनोज जरांगे इतर कोणावरही न बोलता नेहमी सतत devendra fadanvis यांनाच ज्याप्रमाणे टार्गेट करतात, त्याचप्रमाणे आता सुप्रिया सुळे यांनी सुद्धा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगून ठेवलेलं आहे. आता ह्याचा अर्थ पुढे भविष्यामध्ये कसा निघू शकतो ते बघा. उद्धव ठाकरे यांची धडपड चालू आहे मुख्यमंत्री बनण्यासाठी, मात्र sharad pawar यांनी आत्ताच सांगून टाकलेले आहे ज्याची संख्या जास्त तो असेल मुख्यमंत्री. आता विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर जर त्रिशंकू परिस्थिती पुन्हा एकदा जर निर्माण झाली तर उद्धव ठाकरे यांचा हात सोडून sharad pawar सत्तेसाठी eknath shinde यांचा हातही धरू शकतात.
आणि ह्याचसाठी सुप्रिया सुळे आत्तापासूनच कदाचित फिल्डिंग लावत आहेत. अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणत सुरू झालेला सुप्रिया सुळे यांचा प्रवास आता शिंदे से बैर नहीं फडणवीस तेरी खैर नहीं इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. सुप्रिया सुळेंसकट त्यांच्या गटाचे सर्व नेते कार्यकर्ते सध्या रान उठवत आहेत की devendra fadanvis राजीनामा द्या, devendra fadanvis राजीनामा द्या. कशाला राजीनामा मागताय? तुम्हाला कॉन्फिडन्स आहे ना की आता ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्यात महाविकास आघाडीच निवडून येणार आहे म्हणून, मग कशाला दोन तीन महिन्यांसाठी राजीनामा मागताना फडणवीसांचा? घोडा मैदान जवळ आहे. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर परत एकदा अनिल देशमुखांना बसवा महाराष्ट्राच्या गृहमंत्रीपदी आणि शंभर कोटींची वसुली पुन्हा एकदा चालू करा. पण काहीही झालं तरी कोमटराव काही मुख्यमंत्री बनत नाहीत हे मात्र तितकंच खरं आहे, कारण sharad pawar यांनी गेमच बदलून टाकलेला आहे सगळा. devendra fadanvis यांनी sharad pawar यांच्या राजकारणाला बरेचदा शह दिलेला आहे. हीच गोष्ट या बाप आणि लेकीच्या जिव्हाला खूपच लागलेली आहे, जिव्हारी लागलेली आहे. मात्र पवार पिता पुत्रीने आपल्या पूर्ण आयुष्यात स्वप्नात सुद्धा कधी असा विचार केला नसेल की आपलाही पक्ष फुटू शकतो. ज्याप्रमाणे sharad pawar यांनी आतापर्यंत फक्त फोडाफोडीचंच राजकारण केलेलं आहे, त्याचप्रमाणे त्यांचा पक्ष सुद्धा फुटला. आजपर्यंत sharad pawar यांनी जी फोडाफोडी केली ती किती केली? एक दोन तीन चार पाच, चला डोक्यावरून पाणी दहा पंधरा आमदार, इथं तर अख्खा पक्षच गेला ना. बरं, यांचा आरोप आहे की हे सगळं फोडाफोडीचं राजकारण devendra fadanvis यांनी केलेलं आहे. ठीक आहे ना, हरकत नाही, राजकारण आहे, करावंच लागतं. पवार साहेबांनी नाही का केलं? मुंडेंचं घर फोडलं, काँग्रेस पक्षच त्यांनी किती वेळा फोडलेला आहे. ज्यांचा ज्यांचा हात धरलेला आहे त्यांच्यासोबत आतापर्यंत यांनी अनेकदा विश्वासघात केलेलाच आहे की. पण त्या सगळ्या गोष्टींना तुम्ही sharad pawar यांची खेळी वगैरे असं काहीतरी म्हणता सगळेजण. म्हणजे पवारांनी केला तो चमत्कार आणि इतरांनी केला तर तो अत्याचार, असं नाही होऊ शकत ना. सुप्रिया सुळे यांच्या त्या मेळाव्यावर आणि सुळेंच्या भाषणावर अनालायझरचे सुशील कुलकर्णी यांनी खूपच जोरदार व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, एकदा त्यांच्या चॅनलला भेट देऊन तो व्हिडिओ नक्की बघा बरं का, मजा येईल तुम्हाला, निव्वळ मजा. हे पवार पिता पुत्री देवेंद्र फडणवीसांवर इतका खार खातात की devendra fadanvis कधी एकदा महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर पडतात असं यांना झालेलं आहे. आणि त्यामुळेच यांनी मध्यंतरी एक खूप मोठा खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला होता, तो म्हणजे devendra fadanvis लवकरच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार आहेत आणि ते महाराष्ट्र सोडणार आहेत. मात्र या गोष्टीवर devendra fadanvis यांनी स्पष्ट उत्तर दिलेलं आहे की मी महाराष्ट्रातून बाहेर जाणार नाही. आणि devendra fadanvis असं बोलल्यानंतर सुप्रिया सुळे आणि sharad pawar यांचा तिळपापड झाला. सुप्रिया सुळे यांच्याकडे साधं बघितलं जरी की लगेच कळतं की सुळे खूप खुनशी आहेत, सुळे अतिमहत्वाकांक्षी आहेत. परंतु सुप्रिया सुळे यांच्याकडे राजकीय अपरिपक्वता आहे, त्या अजूनही राजकारणामध्ये परिपक्व झालेल्या नाहीत असंच एकंदर त्यांचं वागणं आहे. लोकसभेमध्ये शप गटाला जो विजय प्राप्त झाला त्यामुळे यांचा आत्मविश्वास थोडासा वाढला. मात्र हा अति आत्मविश्वास ठरू शकतो, कारण sharad pawar ज्याप्रमाणे सध्या सगळ्या परिस्थितीची शहानिशा करत अंदाज घेत प्रतिक्रिया देत आहेत, म्हणजे पवारांना हे माहीत आहे की शप गट विधानसभा निवडणुकीमध्ये सत्तर ऐंशीच्या वर काहीही केलं तरी जाऊच शकत नाही. तेव्हा पवार त्या दृष्टिकोनातून आपल्या प्रतिक्रिया देत आहेत, मात्र त्यांची लेक सुप्रिया सुळे तितक्याच उथळपणे बोलत आहेत. केवळ चर्चेत राहण्यासाठी कुठल्याही मुद्द्यावर काहीही बोलून ajit pawar यांची जागा बळकावण्यासाठीची धडपड करणारे रोहित पवार देखील त्याच मार्गावर आहेत. ज्याप्रमाणे दिवस रात्र रोहित पवार, सुप्रिया सुळे, sharad pawar, devendra fadanvis यांच्या नावाचा जप करत आहेत, त्यांच्या नावानं खडे फोडत आहेत, त्यावरून लगेच लक्षात येतं की devendra fadanvis यांनी जी पाचर ठोकलेली होती तिचा मार यांना अजूनही सहन होत नाहीये. बरं, या सगळ्या घटनांवर, या सगळ्या परिस्थितीवर devendra fadanvis यांचं काहीच भाष्य नाही. त्याचं कारणही तितकंच सरळ आहे. devendra fadanvis बोलून करत नाहीत तर करून बोलतात. सुप्रिया सुळेंसारख्या लोकांनी कितीही जरी जोर लावला तरी देखील devendra fadanvis यांच्या पाठीशी महाराष्ट्रातली खूप मोठ्या प्रमाणातली जनता खंबीरपणे उभी आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर लक्षात येईलच की फडणवीसांची राजकीय ताकद महाराष्ट्रामध्ये कमी झालेली आहे की तितकीच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सुप्रिया सुळे, मनोज जरांगे, रोहित पवार हे रोज उठून devendra fadanvis यांच्या नावानं जी आरडाओरड करत आहेत त्याचा महाराष्ट्रातल्या मतदारांवर कितपत परिणाम होईल, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महादेवाने उडवलेलं गणरायाचं शिर ज्या जागी जाऊन पडलं त्या पाताळ भुवनेश्वर याची माहिती देणारा एक सुंदर असा व्हिडिओ हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवर रिलीज झालेला आहे, सादर केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंचच्या पाताळ भुवनेश्वराचा व्हिडिओ देखील नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपणच जर आपला धर्म, संस्कार, संस्कृती पुढे नेली नाही तर दुसरा कोणी येणार नाहीये, आपल्यालाच करायचंय हे. त्यामुळे आपली ही नैतिक जबाबदारी आहे की आपले धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा पोहोचलंच पाहिजे. म्हणून हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळेच तर आम्हाला नवनवीन व्हिडिओजचे विषय चटकन लक्षात येतात आणि त्यावर आम्हाला व्हिडिओ बनवायला मदतही होते. तेव्हा तुमचं मत कमेंटमध्ये वेळोवेळी मांडत चला. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.